सो गाईज, आता मी आलो घरी आणि या नवरा बायकोची मस्तपैकी कलिंगड खाऊन पार्टी चालली आणि बरोबर टायमावर पोचलो मी.
खा जाम गोड लागते.
बार लागते.
आपल्या खाली पहिला
मग काय बोलू ना मी. नवरा बायकोची मस्तपैकी पार्टी चालली गपचूप पोरा नसल्यावर. आणि हे काय जी पहिल्यांदा नाही आहे, पहिली वेळ नाही आहे. त्याच्या आधी पण किती वेळा आम्हा सगळ्या आम्हा चौघांना फसून दोघा गेलेले आहेत कुठं कुठं.
काय
एक पप्पा, अं, तुम्हाला मी घरी आल्यावर ब्लॉग दाखवेन. ही जी पाचशेची नोट आहे तुमच्या पाकिटातून चोरलेली आहे. शंभर रुपये पप्पांना दाखवणार नाही ब्लॉग.
दाखव तू, मी नाही चोरून आणलंय.
नाही मग का आता पप्पांना पण लावू का?
दाखव.
हा?
लली का फुलली
का बोलली? परत बोल, परत बोल, परत बोल. का बोलली, का बोलली, परत बोल.
मंगलं तर दिलं नाही, जेवायला बसलं तर जेलो ना की आणलं की.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो चला, आज मला दोन तीन कामं आहेत आणि काल शूट आटपली आम्ही. अं, काल तरी बरं लवकर शूट आटपली आम्ही, लवकर लगेच घरी आलो, जेवलो आणि लगेच घरी आलो. आणि आता अं, दोन कामं आहेत ते आटपून घेतो बाहेरची आणि मग नंतर संध्याकाळी घरी आल्यावर आम्हाला, मला आणि पप्पांना, पप्पा आपल्याला काय काम करायचं माहि- आठवण आहे? तुम्ही आठवा.
चाली बंद येते.
हम्म.
झाली दुसरी आणू का?
नाही, तीच बांधून आहे ती ती असू दे का. हा मम्मी.
काय झालं तू चला
अंजूरफाटा. शिवदयाजवळ, शिवदया शिवदयाच्या बाजूला ग्लोड. <laughs> ओरडून गेली मम्मी. सो इथे आता जांभळीचं झाड आहे, तुम्हाला माहिती आहे. इथे आपल्या घरात अंगणात अंगणात ना, हे बघ, हा जांभळीचा झाड आहे आणि आता जांभळींचा सीझन आहे. सो खूप घाण पडते इथे. आता तुम्ही बुलेटवर बघू शकता, हे बघा, हे बघा, हे सगळा तो जांभळीचा मोहर पडतो. म्हणून मग इथून मी एक्स व्ही काढून इथे लावली आहे बघा. एक्स व्ही इथे लावली, स्विफ्ट पण इथेच लावली आणि इको त्या साईडला लावली आहे. मग तिन्ही गाड्या आपल्या इथेच एका साईडला लावतो. इथे काहीच नाही लावत, कारण मग तो जांभळीची खूप जास्त घाण पडते आणि मग तीच घाण पडते म्हणून आम्ही तिथे जाळी बांधणार आहोत. सो ती जाळी बांधायची आहे. त्याआधी मला दोन कामं आहेत.
तुम्ही झाली आणले.
ही जुनी का नवीन?
नवीन आणले.
नवीन आणली.
ती सिंगल आणले. दहा बाय तीस फुटाची.
म्हणजे दहा बाय तीस.
ती जांभळी त्या ती गंजी नाही ते टाकायचं पाच फुटीचा पट्टा आरपार जांभळी चांगला पट्टा आरपार गटराम पाच जांभळा पडणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
ते जांभळा तर जाम पडतात, जांभळं तशीच भेटतात आपल्याला.
तिकडेच जाऊ ना, जास्त पडतात ती. चलो, मी जाऊन येतो पटकन आणि जाऊन ती दोन कामं आणि मग जाळी बांधायला घरी यायचंय.
जा ना तुम्ही पण.
या.
या या.
नीता गाडीचे फोटो तुम्ही पण.
तीस एप्रिलला आहे ना?
जा तुम्ही जा.
दीदीचा म्हणायचं करू.
माझ्या बर्थडेला कधीच कोणी नसतं, पण तिकडे तुझं
पहिले फोटो काढ, पहिले फोटो काढ.
उचला मग पहिला व्हिडिओ घेतो.
नाही, फोटो काढून घे पहिले.
हो हो नक्की येऊ, नक्की.
बसा ना. नाही बाय, आता अजून बरेचसे आमंत्रण करायचे.
हम्म.
हो ना.
चल, या या नक्की या.
तीस एप्रिलला ना?
हो हो नक्की येऊ, नक्की.
तीस एप्रिल, तीस एप्रिल.
हम्म. या वर्षी पण दीदीचा बर्थडे गेला.
तुझा बर्थडे आपण आमच्या तिकडे लग्नाच्यात करू.
नक्कीच.
बसंत येतो रस काहीतरी.
लगेच निघाले तुम्ही?
मग मध्ये पण करायचं ना आमंत्रण.
माझा फोन घेतला का? मोहितो.
हा हा,
हो सॉरी
आम्ही बघतच असतो
आमंत्रणाची गडबड असल्यावर
आपल्या आगरी लोक.
थांब रे.
<laughs> खुश होईल साडी बघून. पप्पा
बायकांची तीच खुशी असते, बायकांची तीच खुशी असते. साडी भेटली म्हणजे बाई खुश.
खुश.
काही नाही, ती त्यांची मॅचिंग असते, मॅचिंग खुश तर साडीला असतेच, पण एक तो प्रेम असते नाही का.
हम्म, तू खुश होते त्याचा काय?
खुश करायसाठी जमतं त्यांना, लावासाठी जमतं.
अरे टिकले पण आणते
हो.
का? टिकले का?
असतील ते साडी.
अरे त्या बी कार्यकर्ते ना बाई, त्यांना सगळं नॉलेज, त्यांना बरोबर सगळी माहिती कोणाला काय द्यायचं.
हम्म.
कार्यकर्ते ना ते.
तर गाईज मी आता आलो अंजूर फाट्याला. अंजूर फाट्याला फाट्याला हॅलो, हा अंजूर फाट्याचा सर्कल आहे आणि इथे आहे शिवदया स्वीट्स आणि शिवदया स्वीट्सच्या बाजूलाच glow and glam skin care आहे. सो इथे आलोय, चला आपण जाऊया वर स्किन केअरमध्ये आणि भेटूया त्यांना, बघूया काय आहे. सो मी आलो आतमध्ये, इथे संजना मालपेडी मॅडम आहे आणि बऱ्याचशा सर्व्हिसेस वगैरे होतात आणि मी इथे स्किनसाठी करणार आहे.
फोटो निकाल के दिखाऊंगा तुमको.
इथे यांचा सेटअप रेडी होतोय. सो चला, थोड्या वेळाने मी जेव्हा फेसचं ट्रीटमेंट घेईन त्यानंतर मी तुम्हाला दाखवेन मी कसा दिसतोय. सो आता एकदा बघून घ्या तुम्ही. सो मी हा मी आहे आणि इथून मग स्किन केअर केल्यानंतर, ट्रीटमेंट घेतल्यानंतर मी परत एकदा तुम्हाला दाखवतो. आणि यांची समर स्पेशल ऑफरसुद्धा आहे, मी ऑफरबद्दल पण तुम्हाला थोड्या वेळातच सांगतो. सो आता इथे फेशियलची मशीन वगैरे रेडी आहे. संजना मॅडम आहेत सोबत. हॅलो.
हॅलो.
आपले कॅमेरा दादा आहेत. हॅलो.
हॅलो.
सो आता कोरियन फेशियल करतोय आणि चला बाकी तुम्हाला कसं करतोय, काय ट्रीटमेंट असेल ते तुम्हाला माझ्या रीलमध्ये म्हणजे इंस्टाग्राम शॉर्ट्सला, इंस्टाग्रामला आणि यूट्यूब स्टॉ शॉर्ट्सला बघायला मिळेल.
तो अभी ये तीन चार वीडियो से अभी यही शूट करते सब.
अच्छा
वो वो टाइम पे मेरी फ्रेंड I थी, वही शूट की थी. ये अभी प्रॉपर एडिटर है, एडिटर और वीडियोग्राफर है.
अच्छा, उनको बुलाना है क्या?
अभी नेक्स्ट मंथ में मैं आपको मैसेज करती हूँ, तो उनको आप बता दो.
हम्म, ठीक है, चलेगा.
हाँ. तो सनस्क्रीन आप रेगुलर यूज़ करोगे ना तो स्किन का टोन वगैरह भी अच्छा हो जाएगा, आपका स्किन इवन हो जाएगा, चिप चिप भी नहीं लगता है.
हम्म, हम्म, हम्म.
कोई कोई मॉइस्चराइज़र इसके लिए नहीं लगाता ताकि वो उनको पूरा चिप चिप.
चिप चिप होता है, हाँ हाँ.
हाँ, तो डॉट एंड की का एक विटामिन सी वाला आता है.
डॉट एंड की.
हाँ, तो उसमें कैसे चिप चिप नहीं होता है, एकदम मतलब नॉर्मल नेचुरल जो लगता है वैसे ही लगता है. स्किन मॉइस्चर भी रहता है और हाइड्रेट भी रहता है और ब्लैक ब्लैक भी नहीं होता है उससे. कहीं पे
हाँ, उससे कुछ
आपकी मम्मी को भी मैंने मैसेज किया था, लेकिन उन्होंने कुछ रिप्लाई नहीं किया. वो ज़्यादा यूज़ नहीं करते ना इंस्टा.
करती है, लेकिन वो मैसेज वगैरह देखा नहीं रहेगा और बहुत दिन से मैंने भी चेक नहीं किया.
हम्म, मैंने वैसे बहुत टाइम हो गया मैंने उनको मैसेज.
सो आता ट्रीटमेंट झाली आणि इथे इथे तुम्ही फरक बघू शकता, स्किन शाईन करतीये. अं, इथे मी कोरियन फेशियल केला. सो खूप छान फरक वाटला मला. बाकी मी नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्हाला पण जर काही ट्रीटमेंट घ्यायची असेल तर तुम्ही करू शकता. इथे सगळ्या टाईपचे फेशियल होतात, Korean facial, hydra facial, B B facial, D D tan facial आणि खूप सारे सगळं क्लीनअपपासून ते सगळे फेशियल, सगळ्या टाईपचे फेशियल करून होतात. सो तुम्हाला जर अपॉइंटमेंट बुक करायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तुम्ही कॉल करू शकता. चला, छान वाटलं, बाय बाय.
बाय.
मस्त वाटतं मला तरी, खूप छान वाटतंय. अं, तुम्ही पण कमेंट करून सांगा की माझी स्किन कशी वाटते. आणि अं, यांच्या प्राइझिंगचं सांगायचं झालं तर यांची फे यांच्याकडे फेशियल फोर नाईंटी नाईनपासून स्टार्ट होते ती टेन थाउजंडपर्यंत, पाचशे रुपयापासून चारशे नव्याण्णवपासून ते दहा हजारापर्यंत एवढ्या सगळ्या टाईपच्या फेशियल्स होतात. सो आपल्याला हवी ती किंवा इथे या- आल्यानंतर हे पण तुम्हाला सजेस्ट करतील आपली स्किन बघून की आपल्याला कोणती फेशियल आणि कोणती ट्रीटमेंट सूट करेल किंवा कोणत्या ट्रीटमेंटची आपल्याला स्किन आपल्या स्किनला गरज आहे हे पण हे सांगतील आणि मग त्या हिशोबाने आपण आपली स्कि स्किन केअर आणि फेशियल करू शकता. Thank you. So guys, आता मी आलो घरी आणि या नवरा बायकोची मस्तपैकी कलिंगड खाऊन पार्टी चालली आणि बरोबर टायमावर पोचलो मी.
खा, जाम गोड लागते.
बार लागते
आपल्या खाली पहिला.
मग काय बोलू ना मी. नवरा बायकोची मस्तपैकी पार्टी चालली गपचूप पोरा नसल्यावर. आणि हे काय जी पहिल्यांदा नाही आहे, पहिली वेळ नाही आहे, त्याच्या आधी पण किती वेळा आम्हा सगळ्या आम्हा चौघांना फसून दोघा गेलेले आहेत कुठं कुठं.
या.
एकदा तर आम्हाला सांगला भिवंडीच्या येताव नाही, नवरा बायको कुठं बसली मशाई जत्रेला.
हम्म. हो, आपण जाऊन आलो ना सगळी.
हम्म मग तुम्ही दोघाच का गेली गपचूप, ते पण आम्हाला खोटा सांगून
गेल्यावर मजा आली.
म्हणजे यायला नाही तुम्हाला गपचूप, आम्हाला चार चार पोरांना फसून गेल्यावर.
आठवण आली काल, बरं जावं चला. गेलो.
तर काय चला आता आम्ही चाललो अं, पाहुणे. द्राक्ष घेतल्या चाळीस रुपयाला एक कलिंगड बोलते, चाळीस रुपयाला एक बोलते, पन्नास दोन घ्यात घेतले.
कलिंगर भी लेंगे.
एक गोड ना भैया,
भैया देख की कच्चा देना इसको.
अंगठा सोड
तूच कर
देस पैसे देस.
बाई पण शाना बघ लगे मग की व्हिडिओ चालू केली की इकडं पैसे द्यायला लागतील, कॅमेरा
स्कॅनर.
नाही तो फोन माझा ये ना, मेडिकलवाल्याचा फोन आला.
चालू करा.
कॅश लागेल ना आता, मी मी देवाचं मी ऑनलाईन करीन. पप्पांच्या त्यांच्या पाचशे नोट चोरले तिथेच सुट्ट तरी होतील.
पप्पा सकाळचे ब्लॉग बघा.
पप्पा अं, तुम्हाला मी घरी आल्यावर ब्लॉग दाखवेन. ही जी पाचशेची नोट आहे तुमच्या पाकिटातून चोरलेली आहे. चारशे परत दे रे.
बा
सगळ्या बायका चोर आहेत, चोर असतात. मला वाटलं माझीच तरी नसेल चोर.
ए शंभर शंभर दे.
ए शंभर शंभर दे ना. हा तर अं, काय सांगत होतो,
मला असं वाटलेलं सगळ्या बायका चोर असतात, माझी मम्मी तरी नसेल.
एक माहित काही होता माहित आहे का? आता लगीन होल्यावर तुझ्यासाठी प्र- या होता डे अं, शिकवणी शिकवणी
हो पप्पाला सांगून घेतलं.
क बायकांचा हक्क असते तो नवऱ्याच्या.
सुट्ट मंगल्या दोन दे बरं पैसे, दोन तीनशे रुपये सुट्ट द्या तर काही नाही, मग पाचशेचीच नोट भेटली.
मला इथे उचलून आणली डाकून.
वा. हा तर अं, चला अं, हे प्रत्येक बाईचा हक्क असतो तो नवऱ्याच्या खिशातून पैसे चोरायचा. सो म्हणून मग मी कॅशच यूज करत नाही. माझ्या होणाऱ्या बायकोला तो एक त्रास असेल. काय कॅश यूज करायची, थोडीशी कॅश ठेवायची कामापुरती, बाकी ऑनलाईन.
अरे तू गरीब आहे, तुझ्यावर पैसा आहे का?
शी शंभर रुपये दे ना मी, शंभर रुपये दे, पप्पांना दाखवणार नाही ब्लॉग.
दाखव तू, मी नाही का चोरून आणलंय.
नाही मग काय आता पप्पांना फोन लावू का?
ए
दाखव
हा हॅलो काय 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 का बोलली?
अली कपूल अली कपूल.
परत बोल परत बोल परत बोल, काय बोलली काय बोलली परत बोल.
मंगले तर दिलं नाही, जेवायला बसलं तर जेवलं ना की आणलं की
पप्पांना मी ना शंभर रुपये देते का?
नाही नाही काहीच नाही.
तरी चारशेचा फा- फायदा तुझा. मी फोन करीन पप्पांना.
ते मी गेल्यावर सा पप्पा पाकिट बघल्यावर सांगतीलच ना, मी सांगणारच. मी तो ठेवेन.
ए, पप्पांना फोन लावलाय मी, पप्पांना फोन लावलाय बघ. दीदी बंद कर एक मिनिट. पप्पा मम्मीला पैसे दिले तुम्ही? पाकिटात पैसे होते तुमचे, मम्मीला दिलं नाही ना पाचशेची नोट? हम्म, आहे का चेक करा एकदा, मम्मीनी चोरले ना वाटते. हॅलो चेक करा पाकिटान चेक करा.
बघ बघ चेक करायला चेक करायला.
पैसे त्यांचे त्यांचे पैसे नाही का?
<laughs> मम्मीने चोरून आणले ना पप्पा तुमच्या पाकिटांचे पैसे.
अरे पण काही ठेवायची गरज आहे का? पाकिट ठेवीत जाऊ नको यापुढे मी. यापुढे पाकिट ठेव ठेवू पण नको.
पण मम्मीने चोरलं मी तुम्हाला सांगता, शंभर रुपये द्या मला आल्यावर घरी. हॅलो हॅलो हाय,
ठेवला फोन.
इज्जत नाही तिला.
शंभर रुपये नाही दिलं, पाचशेची इन्फॉर्मेशन देऊन पण.
बाई, मम्मी मंत्रीकडून ही अपेक्षा नव्हती ग, नव्हती अपेक्षा.
अरे माझं परत पाकिट पारले तो पप्पाला काय सांगले, तो पैसे दिले ते
काही
शाबास. आता महिना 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 नाही होला, दोन वेळेला दोन पाकिटं घालवली.
कॅश आणलीच नाही. हो यो मोबाईलच हाताने घेतले आता,
पैशा पैसे असतात त्या पण सांगेन पप्पांना. आता दोनशेच नाही पप्पांना सांगेन, पप्पा नेहमी सांगतात ना तो कमरेला लावायचा कमरेला लावायचा.
तेच पडले दोन्ही.
सो चलो जातो आता डोंबिवली. कुठे जायचं आपल्याला?
डोंबिवलीच्या ब्रिजवर बसूया थोडा वेळ.
सो चलो गाईज, आज आम्ही आलो घरी. ऐ मला वाटतं तुम्ही आतमध्ये या का? बटर चिकन खाता का
काय
तुम्ही? संपवला का? <laughs> सो चलो भेटूया उद्या, भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ते जाळीचं काम तर आमचं राहिलं, पप्पा पप्पांनी काम काम चुकारपणा केला आणि मग ते काम राहून गेलं, नाही तर मी रेडीच होतो
कणाला
जाली बांधायला.
तू रेडी होता मग पप्पा हे केलं.
सो मी let आलो घरी, त्यामुळे मग ते आजचं काम राहून गेलं. सो चलो भेटूया उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये.